तर राम राम शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांचं मनापासून स्वागत करतो मित्रांनो एका नव्या व्हिडिओमध्ये. नवीन जोशाने आपण जो व्हिडिओ बनवत आहे तो तुम्हाला माझ्या चेहऱ्यावर दिसत असेल, कारण की इथे जे आहे मागच्या वर्षीसारखं आपण इथे करत आहे नोव्हेंबर महिन्यातली लागवड मित्रांनो मिरचीची. बघू शकता इथे आपण सर्वप्रथम सर्वत्र माहिती देणार आहे. आपण व्हेरायटी कोणती लावणार आहे, आपण आपल्या शेतीची मशागत कशी केली आहे, आपण बेसल डोस कसा टाकला आहे, झाडांचं अंतर किती ठेवणार आहे, बेडचं अंतर किती ठेवणार आहे, हे संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ जो आहे तो मित्रांनो शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. तर चला या व्हिडिओ करूया सुरुवात. बघू शकता मित्रांनो, इथे जे आपले बेड आहे ते किती चांगल्या पद्धतीने पडलेले आहे. याची तुम्ही हाईट बघू शकता, याची रुंदी बघू शकता किती जोमाने पडलेली आहे. बघा बघा, याच्यावरती आपल्याला वापरायला खूप मोठी जागा आहे. इथे जरी लॅटरल राहिली तरी बघा इथे आणि इथे खूप सारी जागा आहे. आपण झिगझॅगमध्ये पण इथे मिरचीची लागवड करू शकता मित्रांनो. तर सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की इथे आपण वाई कशी केली आहे, आपल्या शेतीची मशागत कशी केलेली आहे. तर सर्वप्रथम आपण इथे 3 पावडी मारून घेतली होती. जसं आपण या शेतातलं आपण सोयाबीन काढलं तसंच आपण डायरेक्ट आपल्या फार्म ट्रॅकने बघू शकता, आपल्या फार्म ट्रॅकने जो ह्या मिरचीच्या पैशावर आपण फार्म ट्रॅक घेतलेला आहे, म्हणूनच इतका उत्साह, इतकी जोमाने आपण तयारी करतो आहे. तर फार्म ट्रॅकनेच आपल्या शेतीला आपण इथे मशागत करून घेतली आहे. 3 पावडी इथे पलटीच्या 3 पावडीचा नांगर इथे चालवलेला आहे आणि जबरदस्त इथे पहिले 3 पावडी करून घेतली आणि लगेच 15 दिवसांनी इथे वापस त्याच्यावरच डबल पहिले सीधी आपण सरळ 3 पावडी केली, मग अशी आडवी 3 पावडी केली मित्रांनो. हे झालं आणि नंतर आपण इथे रोटावेटरचा उपलब्ध उपयोग केलेला आहे. रोटावेटर आपण इथे मारलेला आहे. तर रोटावेटर आपण पहिल्यांदा दुसऱ्या गिअरमध्ये लोमध्ये दुसऱ्यामध्ये मारलेला आहे. एकदम बारीक बुगदा इथे झालेला आहे, बघू शकता. काही काही राहिल्या गडे, कारण की हे ओलसर गडे आहे, बघू शकता हे ओले गडे आहे म्हणून हे फुटत नाही, पण तरीही बराचसा आपल्या याच्यामध्ये घागरा झालेला आहे. आणि नंतर आपण याच्यामध्ये वापस त्याच दिवशी याच्यामध्ये हायमध्ये लोमध्ये चौथ्यात इथे रोटर मारून घेतला. त्यामुळे बघू शकता इथे किती छान प्रकारे इथे अशी मऊ मऊ इथे माती झालेली आहे. जितकं ह्या गादी वाफा आपला तयार होईल, जसं आपला बेड इथे मऊ मऊ तयार होईल, तितकेच आपल्या जे मुळांचे रूट झोन आहे तितका डेव्हलप होणार आहे. हे खूप असे बारकावीचे प्रश्न आहेत. इथे लोक कुठं चुकतात, इथे लोक चुकतात की वाई करण्यामध्ये. वाई करण्यामध्ये कसे चुकतात, इथे तिर्री मारून देतात आणि मग पंजी मारतात आणि मग रोटर मारतात. हे खूप महागात जातं मित्रांनो. त्यापेक्षा सरळ सरळ जबरदस्त वाई 3 पावडी मारा, कारण की बेड हा असा विषय आहे की जो 3 पावडीवरच जमतं, 3 पावडीवरच आपला चांगला घागरा होतो, चांगला माती आपल्या बेडला तयार होते.
आणि चांगलं सर्व चांगलं होतं. त्यामुळे करायचं असेल मित्रांनो तर थोडंसं पैसे गेले तर चालतंय, पण चांगलं प्रॉपर माहिती घेऊनच करा आणि चांगल्या नियोजनाने करा. चला आपण आता जाणून घेऊया की इथे आपण खत कोणतं वापरलेलं. तर खत इथे मित्रांनो बघू शकता, इथे माझ्या हातामध्ये आहे सिंगल सुपर फॉस्फेट. तुम्ही विचार करसाल की इतकं खत कसं काय टाकलं, पण आम्ही इथे एकरी 8 पोते सिंगल सुपर फॉस्फेट आणि एक बॅग 10-26-26, 5 किलो सल्फर आणि एक 20 किलोची बॅग म्हणजे 10 किलो आपण इथे 20 किलो इथे मॅग्नेशियम वापरलेला आहे, बघू शकता. आणि हा सर्व बेसल डोस आपण अमृत पॅटर्न पद्धतीने इथे या बेडमध्ये टाकून घेतलेला आहे. कोणी कोणी काय करतं मित्रांनो की बेड पाडून घेते आणि बेडच्या वरती इथे खत फेकून देतं, पण ती एकदम चुकीची पद्धत आहे मित्रांनो. तुम्हाला एकदम प्रॅक्टिकल नॉलेज सांगतो. आता इथे बघा, हे खत उघडं आहे आणि याच्यावर जर अशी माती राहिली तर याची मातीसोबत रिॲक्शन होऊन हे खत मुरतं आणि तुम्ही वरतं जर टाकून देसाल याच्यावर मल्चिंग होऊन जाईल, त्याला काहीच पाणी भेटत नाही आणि ते खत मुरत पण नाही. त्यामुळे आपल्याला थोडंसं मेहनत घेऊन याच्यामध्ये खत टाकायचं आहे. मी व्हिडिओ क्लिपमध्ये बघू शकता की मी कशा प्रकारे इथे खत टाकलेलं आहे, कोणत्या पद्धतीने इथे टाकून घेतलेलं आहे. कारण की जबरदस्त जेव्हा इथे आपला बेड पडतो तेव्हाच आपण याच्यामध्ये खत टाकून घेतलं. तुम्हाला दिसेल सुद्धा इथे मित्रांनो, बघू शकता खालच्या लेअरमध्येच इथे खत आहे, आपण टाकून घेतलेलं आहे, बघू शकता. हे बघा, हे बघा, हे बघा, इथे आपण असं खत टाकून घेतलेलं आहे. आणि व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे आपण इथे खत टाकलेलं आहे. ट्रॅक्टर चालू असतानाच, बेड चालू असतानाच आपण इथे खत टाकून घेतलं आणि ते पण जबरदस्त इथे खत आपल्या बेडमध्ये आलेलं आहे. चला आता दुसरा प्रश्न हा आहे, तिसरा प्रश्न हा आहे की आपण इथे व्हेरायटी कोणती कोणती इथे लावणार आहे. तर बघू शकता सर्वप्रथम आपण मागच्या वर्षी जे व्हेरायटी लावला होता तेच आपण टाकणार आहे, पण थोडंसं चेंजेस आहे मित्रांनो. तर पहिली व्हेरायटी जी आहे ती बघू शकता, जी आहे ती सेमिनीची 786 व्हेरायटी आहे मित्रांनो. ती आम्ही पहिल्यांदाच लावत आहे. मागच्या वर्षी जसं तुम्ही बघू शकता की आम्ही 50-50 प्लॉट तुम्हाला दाखवला होता सचिन टेंबरेचा, ज्याच्यामध्ये त्यांनी सेमिनीस 786 व्हेरायटी लावली होती, ज्वेलरीसारखीच होते ती आपण व्हेरायटी इथे लावलेली आहे. आणि तिसरी जी व्हेरायटी आहे ती आहे G4 सेगमेंटमधली, म्हणजे 1452 मित्रांनो, 1452 इथे लावलेली आहे आपण मिरची. जबरदस्त असे तिन्ही व्हेरायटी आहे. आता तिसरा प्रश्न आपला मिटलेला आहे, पण आता चौथा प्रश्न जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. तो म्हणजे आपण इथे आपल्या शेताला जे आहे ते इथे पूर्ण फेन्सिंग करून घेणार आहे नेटची. तर का बरं, कारण की जेव्हा जानेवारी, फेब्रुवारी, मार्च महिना जसा येतो, जानेवारी, फेब्रुवारी, मार्चपर्यंत थंडी राहते, पण मार्चनंतर मित्रांनो इथे उन्हाळा चालू होऊन जातो.
मार्चच्या एंडिंगपर्यंत जबरदस्त ऊन पडते आणि फेब्रुवारी, तर त्यामुळे आपण इथे ताराचं कंपाऊंड घेऊन याला पूर्ण नेट लावणार आहे. त्यामुळे इथे हवा येणं जाणं करणार नाही गरम आणि चांगलं आपलं जे पीक आहे ते संरक्षित राहणार आहे. आणि पुढं असेच माहितीपूर्ण आपण व्हिडिओ अजून आणत राहणार आहे. काय काय आपण आपल्या पिकामध्ये कोणते कोणते फवारणी घेणार आहे, अमृत पॅटर्न पद्धतीने पण यावर्षी आपण मिरची करण्याचं ठरवलेलं आहे. थोडंसं अमृत पॅटर्नसुद्धा आपण इथे वापरणार आहे. पहिल्याच टप्प्यामध्ये आपल्याला समजून जाईल अमृत पॅटर्न पद्धतीने आपली मिरची कशी डेव्हलप होणार आहे. कमीत कमी खर्चामध्ये आपण यावर्षी शेती करणार आहे आणि जबरदस्त उत्पन्न आपण घेणार आहे. यावर्षी आपण टरबूजसुद्धा लावणार आहे आणि गव्हाची व्हेरायटी तुम्हाला सुद्धा सांगणार आहे. तर नक्कीच आपल्या चॅनलला जे आहे ते सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजे जेणेकरून जेवढे पण आता याच्यानंतरचे जबरदस्त जबरदस्त व्हिडिओ मित्रांनो, अक्षरशः कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न देणारी शेती आपण करणार आहे, कमीत कमी खर्चामध्ये आपण शेती करणार आहे. तर ते व्हिडिओ बघायचे असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला जे आहे ते सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त मिरची उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा.